मुलांना दुधासोबत बिस्किट, बोर्नव्हिटा, होरलेक्स देण्याऐवजी हे द्या. ड्रायफ्रूट पावडर, बदाम, काजू, पिस्ता आणि अक्रोडाची पावडर तयार करून ती दुधात मिक्स करा. हे मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी आणि शरीरासाठी उपयुक्त आहे. फळाचे स्मूदीज. विविध फळांचे स्मूदीज तयार करून दुधात मिसळून देऊ शकता. उदाहरणार्थ केळं, सफरचंद, स्ट्रॉबेरी यासारखी फळे. शेंगदाणे किंवा काजूचा लाडू. घरी केलेले शेंगदाणे, काजू किंवा खजुराचे लाडू दुधासोबत देऊ शकता. हे एनर्जी वाढवण्यासाठी उत्तम आहे. गूळ आणि हळदीचे दूध. यामध्ये गोडवा आणि अँटीऑक्सिडंट मिळतात, ज्यामुळे मुलांचे आरोग्य चांगले राहते. मूगडाळ किंवा ओट्स. हलकेपणाने शिजलेले मूगडाळ किंवा ओट्स दुधात मिसळून देऊ शकता. हे पोषक आहे. खजूर अंजीर पेस्ट. खजूर आणि अंजिराची पेस्ट बनवून दुधात मिसळल्यास गोडवा मिळतो आणि ते आरोग्यदायी असते. हे पर्याय मुलांच्या पोषणासाठी फायदेशीर आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद.